नमस्कार मित्रांनो, इयत्ता सातवीमध्ये विज्ञान विषयातील प्रकाशाचे परिणाम यामध्ये आपण प्रकाशाचा परिणाम माध्यमातून जाताना कसा होतो हे मागील प्रयोगामध्ये बघितलेलं आहे. स्वच्छ पाण्याच्या चंचुपात्रामध्ये ज्यावेळेस आपण दुधाचे दोन तीन थेंब टाकतो त्यावेळेस आपल्याला या चंचुपात्रामधून प्रकाश आरपार जाताना दिसतो. परंतु हाच प्रयोग थोडा वेगळ्या पद्धतीनं जर करायचं ठरलं तर दोन तीन वस्तू ज्या पाण्यामध्ये विरघळतात पदार्थ, त्याचा काय परिणाम प्रकाशावर होतो ते आपण बघणार आहोत. उदाहरणार्थ इथं आपल्याकडं दोन तीन वस्तू दिलेल्या आहेत. एक आहे मीठ, डिटर्जंट पावडर आणि साखर. आता हे जे मीठ आहे पाण्यामध्ये विरघळल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो ते बघूया. आता या चंचुपात्रामध्ये आपण पाणी घेतलं. आता या पाण्यामध्ये आपण थोडंसं हे मीठ याच्यामध्ये टाकणार आहोत. मीठ विरघळल्यानंतर प्रकाशाचा काय परिणाम होतो तो आपण बघूया. आपण बघितलं की ज्यावेळेस साधं पाणी होतं त्या पाण्यामधून हे लेझर पॉइंटरचे सोडलेले प्रकाश झोत आपल्याला दिसले का? नाही. मग या विरघळलेल्या मिठामधून आपल्याला दिसतात का नाही ते आपण बघूया. सर्वजण लक्ष देतील आणि मला सांगतील. बघता आता या लेझर पॉइंटरनं आपण एक प्रकाश झोत याच्यातून सोडणार आहोत. दिसतो का?
हो.
बरोबर त्याच्यामधून आपल्याला तो दिसतो. बघा, आपल्याला असा क्रॉस पद्धतीने जाताना आपल्याला तो दिसत आहे. इथं मलाही दिसतोय, आपल्याला दिसतो का बघा. हे बघा, मी आता वर दाखवतो तुम्हाला, दिसतो का सांगा? दिसला का हा? म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा होतो की मीठ पाण्यामध्ये विरघळलं आणि मिठाचे जे कण आहेत विरघळलेले त्या मिठाच्या कणामध्ये पॉज कर. आता आपण दुसरा जो पदार्थ आहे तो पदार्थ आहे साखर. पॉज कर. तर मित्रांनो, आपण मीठ विरघळल्यानंतर लेझर पॉइंटर मधून त्याचा जो प्रवास होतो तो आता बघितलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरा पदार्थ आहे हे डिटर्जंट पावडर. या डिटर्जंट पावडरच्या साहाय्यानं आपण बघूया की याच्यामधून हा प्रवास कसा करतो. आता हे साधं पाणी घेतलं, या साध्या पाण्यामधून हे लेझर बीम टाकले आपण, दिसतात का बघा?
नाही.
आरपार गेले पण ते दिसले नाही. परंतु आपण याच्यामध्ये चुटकीवर काय टाकूया?
डिटर्जंट.
डिटर्जंट टाकूया. आणि हे जे डिटर्जंट आहे याला आपण चांगलं असं ढवळून एकजीव करून घेऊया. आता या डिटर्जंट पावडर मधून हा लेझर बीम जातो का ते आपण बघूया. बघा तुम्हाला दिसतो का?
दिसला का?
हो.
बघा, मी तुम्हाला तो वर करून दाखवतो. हा लेझर बीम दिसतो का इथं?
हो.
दिसला, एकदम स्पष्टपणे तो दिसत आहे. चला, कशा कशामध्ये लेझर बीम दिसले आपल्याला? दुधाच्या थेंबामधून, मिठामधून, डिटर्जंटमधून. आता राहिली आपली साखर. आता या साखरेमधूनही आपण तो जातो का ते बघूया. बंद. तर मित्रांनो, प्रकाशाचा परिणाम पाहत असताना पाण्यामधून ज्यावेळेस आपण लेझर पॉइंटरनं ते प्रकाश झोत पाठवला तर त्यावेळेस आपण सर्वप्रथम कशाचा प्रयोग केला? दुधाचा. त्यानंतर कशाचा केला? मिठाचा. त्याच्यानंतर कशाचा केला? डिटर्जंटचा. आता आपण पाण्यामध्ये साखर मिसळून त्यातून हा प्रकाश झोत जातो का नाही याची खात्री करणार आहोत. आणि हे सगळं का घडलं याचे कारणही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हे साधं पाणी आहे, या साध्या पाण्यातून मी हा लेझर पॉइंटरनं प्रकाश झोत सोडतो. दिसतो का तुम्हाला जाताना तो? नाही. मग आता आपण याच्यामध्ये ही साखर टाकू आणि साखर विरघळल्यानंतर याच्यातून हा प्रकाश झोत जातो की नाही तो पाहण्याचा प्रयत्न करू. आता साखर विरघळायला थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण याला एखाद्या चमच्यानं म्हणा किंवा कशानं तरी हा ढवळून घ्यायचं आहे. थोडीशी विरघळली. पाणी कसं झालं असेल रे आता चवीनं?
गोड.
गोड, कारण याच्यामध्ये साखर मिसळलेली आहे. आता याच्यातून मी हा प्रकाश झोत टाकत आहे. दिसतो का?
हो.
दिसतो. म्हणजे हा सारखा परिणाम इथे आहे. बघा, दिसला का?
हो.
किती जणांना दिसलाय बघा. म्हणजे अशा पद्धतीनं हा आपल्याला इथे दिसतो. तर मित्रांनो, साखर, मीठ, डिटर्जंट पावडर आणि दूध हे पाण्यात मिसळल्यानंतर त्यातून जाणारा प्रकाश झोत आपल्याला दिसला. असं का झालं, काय कारण घडलं? तर त्याचं कारण असं आहे की त्याचं कारण असं आहे की आपण जे पाण्यामध्ये पदार्थ मिसळले त्या पदार्थावर तो प्रकाश झोत तेथे पडला आणि तो पसरला आणि पसरलेला प्रकाश झोत आपल्याला दिसला. अशा पद्धतीनं एखाद्या माध्यमातून जात असताना प्रकाश झोत जात असताना तो आपल्याला दिसतो. ओके.